नमस्कार, Pradeep Talekar and family या चॅनलवर आपलं स्वागत आहे. मी तुम्हाला आज ना अंडा मसाला बनवून दाखवणार आहे. चला मग साहित्य बघूया. अंडा मसाला बनवायचं साहित्य दाखवते तुम्हाला मी. कढीपत्ता घेतलेले आहे, अर्धा चमचा जिरं घेतलेले आहे, कोथिंबीर आहे, अर्धा कांदा घेतलेला आहे मी, धना पावडर आहे आणि गरम मसाला घेतलेला आहे. आणि ही अंडी उकडलेली अंडी आहेत 5. हे काजूचे गर आहेत, तुकडा काजू, लाल मसाला आहे, हळद आहे आणि हे वाटण आहे मी अंडा मसाल्यासाठी केलेलं. खोबरं आहे, 2 मिरच्या घेतलेल्या आहेत, अर्धा कांदा घेतलेला आहे, टॅमॅटो आहे, आलं आहे, लसूण आणि कोथिंबीर घेतलेली आहे आणि मीठ आहे. हे वाटण तयार केलेलं आहे मी, कारण मी हे परतून घेतले तेलावर चांगलं भाजून घेतलेलं आहे. आता हे मी मिक्सरला लावते. हे बघा, हे वाटण आता मी वाटून घेते आणि हे ना मी चांगलं तेलावर परतून घेतलेलं आहे बा वाटण. आता हे मिक्सरला लावून घेते मी. हे बघा, वाटण तयार झालेले आहे आणि बघा किती मस्त वाटण झालेले आहे. हे बघा, पॅन ठेवलेलं आहे, याच्यामध्ये मी थोडंसं तेल टाकते, कारण मला ना ही अंडी आहेत ना ही परतून घ्यायची आहेत म्हणून. हे बघा, याच्यामध्ये मी थोडासा मसाला टाकते आणि ही बघा ही अंडी आहेत ना, यांना असे टोचे मारून घेते. हे बघा असे. आता हे एक एक याच्यामध्ये मी सोडते. हे बघा, याच्यामध्ये ना मी मसाला आणि हळद टाकलेली आहे आणि तेल टाकलं थोडंसं. हे असे परतून घेते मी. आपल्याला अंडा मसाला बनवायचा आहे ना, ढाबा स्टाईल अंडा मसाला बनवायचा आहे आपल्याला हा, म्हणून असे अंडी थोडेसे परतून घ्यायचे. हे बघा, हे झालेले आहेत अंडे परतून, मी आता हे काढून घेते. हे बघा, याच्यामध्येच मी तेल टाकले आहे थोडं अजून. आता याच्यामध्ये मी कांदा टाकते आणि मी ना जिऱ्याची पावडर नाही घेतलेली आहे. बघा, अख्खा जिरं घेतलेलं आहे, कारण जिऱ्याची पावडर नाही टाकायची, अख्खा जिरं टाकायचं, छान लागतो. आणि कढीपत्ता पण टाकते. हे बघा, आता हे वाटण केलेलं आहे ना, हे घालते मी. तुम्ही असा अंडा मसाला घरी करून बघा, किती छान होतो बघा.
हे बघा, वाटण चांगलं मी परतून घेतलेले आणि चांगलं तेल पण सुटलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये मी सगळे मसाले घालते. आता तिखट मसाला टाकते मी. जर आपण तिखटच बनवूया थोडीशी. हळद टाकते 1 चमचा आणि धना पावडर आणि गरम मसाला आहे एक एक चमचा आहे तो मी सांगितले मगाशी. हे बघा, आता हे चांगले मसाले मी परतून घेणार आहे. हा बघा, मसाला चांगला शिजलेला आहे आता. आता ह्याच्यामध्ये ना मी हे वाटपाचं पाणी आहे ना ते टाकते. हे बघा, हे वाटण केलेलं पाणी आहे ते घालते. हे बघा किती मस्त ग्रेव्ही झालेली आहे. हा मसालाच चांगला व्हायला पाहिजे आपल्याला, की भाजी मस्त होते. आता हे बघा, हे काजू आहेत ना, हे टाकते मी. हे तुकडा काजू आहे. हे 2 मिनटं शिजून दे जरा. आता ह्याच्यामध्ये मी मीठ टाकून घेते. चवीनुसार मी मीठ टाकते याच्यामध्ये. 2 मिनटं याला शिजल्यानंतर मग मी ह्याच्यामध्ये अंडी सोडते. हे बघा, काजू पण शिजलेले आहेत चांगले. हे बघा, काजूंना काही वेळ लागत नाही कारण मी ते गरम पाण्यात घातलेले होते ना पहिले. हे बघा किती मस्त झालेले आहेत काजू. आता ह्याच्यामध्ये मी ही अंडी आहेत ना ही सोडते. हे बघा किती मस्त झालेले आहे अंडा मसाला. आता हा अंडा मसाला तयार झालेला आहे. आता मी वरून कोथिंबीर घालते. हे बघा, तयार झालेले अंडा मसाला. आणि साधी सोपी पद्धत आहे, तुम्ही पण घरी बनवा असे आणि तुमच्या मुलांना द्या. आणि ही मला ना ऑर्डर आहे, कारण एकाला मला द्यायचं हे करून, म्हणून मी हे करून देण्यासाठी तुम्हाला शेअर केला मी. हे बघा, अंडा मसाला तयार आहे. आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करा, लाईक करा आणि अशा पद्धतीने तुम्ही घरी बनवून बघा, एक नंबर होतो.
आणि सबस्क्राईब करा.
चला मग बाय.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला नक्की दाबा.